तर आपलं ग्रीन मूग त्यात पाणी टाकून ठेवलं. हे बियासाठी ठेवले होते मी, तर आता काही उपयोग नाही व्हायला त्याचा, तर म्हटलं त्याला मोड आणून तरी खाते. माझे शेंगा आलेले आहेत, आता अजून जाऊन बघावं लागेल झाले. हे बघा शेंगा वाळाय पण लागल्या, लगेच होतात मुगा शेंगा. झाल्या असं आता शेतात गेल्यावर तुम्हाला ब्लॉग तर दा ब्लॉगमध्ये दाखवूनच. या मुगाच्या शेंगा आहेत त्यांच्या झाल्या, पण कुठून आणल्या काय माहिती आईनी, पण आणल्यात. ही चवळी हा काकूच्या झालेल्या आहे, काकूचा अगोदरचा होता बरोबर. आणि ताक ताक जर अगोदर आला असतं तर ताकाची कढीच बनवली असती. आता गण बनवली मी पत्तागोबीची भाजी, फक्त मिरच्या कापून आणि हळद मीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेली. अशीच गोबी खायला एकदम मस्त लागते, ते दुसरी गोबी नाही आवडत मला. सौफ, जिरे, ओवा आणि तर दालचिनी घेतली आहे. हे सगळे ना ग्लासमध्ये ओव्हरनाईटसाठी टाकून ठेवणार आहे आणि सकाळी गाळून पिणार आहे. हे बेली फॅटसाठी करते मी, कारण सगळे फॅट कमी होतात पण बेली फॅट काही लवकर कमी होत नाही आपल्या लेडीजचं. तर मला फोन ठेवून टाकावं लागणार आहे, पडू शकतं खाली. ट्रायपॉड ॲमेझॉनहून ऑर्डर केला होता ना, तर झाला असं ज्या फोनहून <laughs> ऑर्डर केला त्या फोनमध्ये रिचार्ज नव्हतं. ऐनवेळी जो नंबर ॲड केला त्याच्यावर अजून आलं नाही. हेल्पलाईनवाल्यांना फोन लावला होता तर ते म्हणे चोवीस घंटे बघा आणि मग येईन. इतक्या दिवसांनी एकदा ऑर्डर करणं होत नव्हतं, केलं तर ह्या असा इश्यू झाला. म्हटलं आता त्यांना कॉल करावा लागेल परत. आता रात्री केला होता तर ते म्हणे येऊन जाईल, पण काही आलं नाही. चोवीस घंटे बघा म्हणे वाट. आता चोवीस घंटे होऊन गेले, एक कॉल करतो त्यांना, काय म्हणते बघतो. <laughs> आणि हा जो व्यायाम आहे ना, आपण जुन्या आजी ते पाहिल्या असेल तुम्ही, जात्यावर दळत होत्या, त्यामुळं त्यांचं अगदीच पाठीला पोट होतं. तर हाच व्यायाम आहे ना, मी जेवढ्या वेळेस शक्य होईल ना तेवढ्या वेळेस करत असते. सहसा मी पन्नास वेळा करायचं ट्राय करते, कधी जास्त झालं तर जास्त पण करण्याचा ट्राय करते, पण थोडासा दम लागतो, पण करते आहे, कारण पोट कमी करायचं म्हटलं काहीतरी <laughs> ट्राय करावंच लागणार आहे. आणि ही पोट कमी करायची ना जुनी पद्धत आहे. आता जुन्या बायका जातं खूप जास्त प्रमाणात वापरत होत्या. हे पहा जुन्या गोष्टी किती फायद्याच्या आहे ना, आपण <laughs> त्या किती विसरत चाललो आहे ना आता.
त्यामुळे हा व्यायाम करते मी. नमस्कार, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी मीरा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि इतक्या दिवसानंतर आहे ना आज पाणी थांबलंय. कपडे धुवाव, घरात न्याव, घरात वाळू घालाव, भांडे घासाव, घरात न्याव, म्हणजे असं बाहेर बसायचं हेच नाही राहिलं. अजून पण असं आभळ आलेलंच आहे, तुम्ही पाहू शकताय. हा कंटाळलं पावसाला मी तर. मोग आहे ना, आई म्हणे निब्बर हो होऊन आता त्याला मोड फुटतीन बघा. म्हणजे शेतकऱ्यांचं किती हे आहे पहा तुम्ही. आता ते मूग येऊन पण हाती येणार नाही. आणि कालचा जे शॉर्ट व्हिडिओ टाकला ना तो आमच्या माझ्या बहिणीच्या गावचा गेवराईचा तिकडा व्हिडिओ आहे. तर त्यांनी बा त्यांच्या टोमॅटोमध्ये किती पाणी गेलेले सरकीमध्ये, टोमॅटोमध्ये. शेतकऱ्यांचं किती हे आहे बरं. आणि आरक्षणाचा मुद्दा उठला त्यावेळेस लोक येऊन जातात, लई शेती आहे मराठ्यांना, लई शेती आहे. आणि असं नुकसान झाल्यावर कोण भरपाई देणार मग? आणि ते आरक्षणाचं निघलं की ते कोणी पण उठतं, यांच्याकडे खूप शेती आहे. अरे तुम्ही जाऊन बघा खेड्यागावामध्ये किती शेती आहे, कसं ते जीवन जगता. म्हणे शेतकरी लई भारी, लई पैसे शेतकऱ्यांकडं, लई भारी लाईफस्टाईल जगते. काही नाही, एकदम नॉर्मल लाईफ ते जगते. तुम्ही जाऊन बघा खेड्यागावात अजून पण. आणि ते आरक्षणाचं निघलं का ते वकील एक कोणते ते लगेच येऊन जाते हे करायला, आणि स्वतः तर जाते बिग बॉसमध्ये पैसे कमवायला. जाऊ द्या, येडा येते. चला तुम्हाला माझे <laughs> पोतीची पानं ते दाखवते. लय भारी आले म्हणून मी वरती आले फिरायला जरसं, ते एकदम मस्त वातावरण वाटायला वरती. माकडे जाऊन बसलं गच्चीवर, त्या तिथं पाय लागले होते मी. थांबा दाखवते तुम्हाला बॅक व्हिडिओने आधी आपलं हे दाखवते. पोथीचे पानं लय छा छान झालेत, सुंदर झाले ना पोथीचे पानं, लयच भारी झाले तर. आणि शेपूच्या याला बी लागू लागले तर. अद्रकला अजून एक दोन कोंब एक्स्ट्रा फुटलेत. आणि ते काकडीचे त्याचे रोपटे काढून टाकले, खूप अडचण झाली ती. आणि ह्या शेंगा याला बियासाठी राहू दिल्या मी, आहे माझ्याकडे घरात अजून, पण राहू दिल्या, कोणी खायलं नाही तर राहू दिल्या. हे बघा, हे तर पप्पा कोण शेपू घेऊन टाकला होता, काही कोरिएंडर घेऊन टाकलं होतं, हे उगून आले ते. मोठ्याला झाल्या वळकू येईन कोणची कोथिंबीर आहे, कोणचा शेपू आहे. आणि हे बघा टोमॅटो छान लागलेत ना, दोन टोमॅटो लागले त्याला मस्तपैकी. हे आमच्या आईबाईंनी आवरून ठेवलं सगळं एका कडीला पसारा. आणि मटकं इथं आणून ठेवलं, काय मटक्याचं काम नाही आता.
मी काय पिशवी आणली नाही, त्याच्यामुळे हातातच पकडलं. कशाला पिशवीचे शंभर रुपये घालायचे म्हणे. आज जाऊन आले डीमार्टमध्ये आणि मला ना खूप दिवस झाले असं घरामध्ये घालायला हेच नव्हती राहिली पॅन्ट खाली प्लाझो. प्लाझो आणली एक, ही छान कलर वगैरे. दुसरी आवडली होती मला, पण ती थोडं डाऊट येऊ लागली, कमराला येईन नाही येईन. डीमार्टमध्ये कसं असतं, आपलं दुकान सारखं नसतं की बरोबर आपल्याला तीच साईज दाखवतात, म्हणजे आपण स्वतः शोधून घ्यावं लागते. तर ही मी म्हणजे इथलं माप चौतीस, त्या हिशोबानेच ही एक्सेल आणली आहे चौतीसमधून. थोडी वाटू अशी लावून पण बघितली, ही येईन असं वाटतं मला. लई तिथं ते चेंज करायला जिवार येतं, त्या रूममध्ये जा आणि ते घालून बघावं, लई मला स्ट्रगल वाटतं. जाऊ तिकडं. आणि यांना पण नाईट पॅन्ट आणली, नाईट पॅन्ट नव्हती तर आपली सिम्पलच आहे. आणि एक झाऱ्या बाप आम्हाला भजे तळायला हप्त्यात दोनदा तर भजे आवडते, आणि ते झाऱ्या आमचा तुटला होता, तेव्हापासून इतका स्ट्रगल चालू होता. तर हा झाऱ्या आणला, ऐंशी रुपयाचा आहे. <laughs> डीमार्टमध्ये थोडं महाग असतं दुसरीकडल्यापेक्षा. काही काही वस्तू स्वस्त पण असते, जसं की हा मग्गा थोडं क्वालिटी पण आहे आणि पंचवीसला आहे फक्त. आणि आपल्या मार्केटमध्ये जो जोयोचा थोडा महाग होता वाटतं, साठ रुपयाला काहीतरी होता. हे फक्त पंधराला आहे. साबण ठेवायचं प्राचीला म्हटलं हेच घे, छोटंसं पण आहे, ह्याच्यातून असं साबण ठेवले तर पाणी सगळे आमचं जुनं आहे ना, त्याच्यात सगळं असं साबण खराब होऊ लागले. हे एक आणलं छोटंसं. आणि एक टिफिन आणला. शेतात मी जाते ना तर मी बऱ्याचदा रुमालामध्ये पोळ्या किंवा कॅरी बॅगमध्ये पोळ्या, भाजी असून पण मग भाजी नाही नेता येत होती, ठेसा चटणी जे पण असन चिरी ते टाकून न्यायचे कधी कधी, किंवा मग एक छोटूसा डब्बा, पोरी घरी असले की पोरींचा डब्बा. मग आज आणला तीन खाण्याचा. तर आता काय माहित ते काय करते ते, मला लय दिवसांनी म्हणतो ते डब्बा आण, मी त्यांना न्यायच्या हिशोबाने पण आणला. म्हणजे मी शेतात एवढी तर काही काम नाही राहणार रेग्युलर, म्हणजे ते पण नेते आणि मग किंवा त्यांनी हा पण नेला आणि त्यांचा पण घरी राहील ना, तर मग मी ते नेईन, कोणता पण एक असं ॲडजस्ट करून, म्हणजे त्या हिशोबाने एक डब्बा आणला टिफिनचा. तीन खाण्याचा आहे, यात पण थोडे वेगळे वेगळे क्वालिटी अशी होते. हे बघ पॅकिंग घ्यायचा होता तुला तर खोललेला तरी पाहिलेला होता. हे पाय पॅक आहे म्हणा ह्यो बी, पण हे पण ही कडी किती दिली
इथं खाली वर व्हायला
पाहिलं का? इथंच चाललं पॅकिंग घे. चांगला उघडलेला मला आवडला होता तो. बसतंय म्हणा हे पण, बसतंय बसतंय,
ते पण ते खाली वर व्हायले.
नाही नाही बस.
खूप दिवस झाले ना घरात बसून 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 बोर झाले होते हिला. प्राचीला म्हणलं चल डीमार्टला फिरून येऊ. आणि गणूनी टाकलेले पाचशे रुपये वळवळ वळवळ करत होते ना, <laughs> लय माझ्या हाताला खाजी ती पैसे थोडे जवळ असले की खर्चून आले. जास्त महाग नाही पॅन्ट, तीनशे रुपयाचीच आहे आणि कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. घालून बघते आता. लॅगीस मध्ये कसं होतं, जास्त अशी चिटकून असते ना लॅगीस, तर रात्री अशी खाज आल्यासारखी होती, काढून ठेवते मग ते ढिल्ल स्कर्ट घालत असते किंवा मग मला अशा प्लाझो आवडतात रात्रीचं घालायला. बरे ही एक आरू गेली आईचीकडे झोपी. आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथं संपवते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर देखील करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. Bye bye.